जय जय साई, जय साई.
आरती माझ्या पंढरीनाथा, ओ माझ्या साईनाथा, दोन्ही कर जोडुनी चरणी ठेविला माथा. उठा साधू संत साधा आपुला हित, जाईल जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत.
साईराम मंडळी, दिवस दुसरा आणि आमचा प्रवास आता चालू झाला आहे. सकाळीच काकर आरती पण झालेली आहे आणि आता चहा पितोय आणि चहा पिऊन मस्तपैकी निघू आपल्या सुखाच्या प्रवासाकडे. मामाने घेतले, काय घेतले? गुड डे चहा बिस्किट. चला पिया आणि चला जाऊया आता चहा घ्यायला. चहासाठी पण लाईन लावलं, पाय तर परून घेतला आपण. आता चहा प्यायला जाऊ.
आणली का माहिती मला?
गाईस गंध आहे,
कापतात ना.
गंध आहे, गंध लावतो तर मी
इकडे
गंध लावतो.
नन्ना कुठे गेला नन्ना?
बम बम बोले, गंध लागले मस्त. आणि बाबाचं दर्शन, साई बाबा की जय. सगळी गंध लावतात सगळी. नाही तर चहा पिऊ चला. गाईस चहा घेतलंय आणि चहात खायला बघा इकडं टोस आणि इकडं बिस्किटा. एक बिस्किट नको, आपण हेच जाऊ, टोस जाऊ. 3 टोस आणि चहा मस्तपैकी या प्यायला. Good morning. चहा घेतलं गाईज. चला साईराम, ओम साईराम, साईराम.
ओम साईराम. नीट घे, नीट घे जरा.
हे बघ क्लिअर दिसतस, गोरा एकदम. <laughs> ओम साईराम. गाईस चहा पिला. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
ओम गुड डे बिस्किट आणि चहा आहे.
येस.
आणि टोस्ट सुद्धा आहेत.
अजून
छान छान आहेत.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, साईराम सर्वांना. सकाळी सकाळ झाले, सकाळ झालेली आहे आणि रोडला चालतो आम्ही आणि सुंदर असा आपल्याला सूर्योदय बघायला भेटते. आणि पालखी पुढं चालले, आम्ही पालखीच्या मागे तिघच जण, 1 2 आणि मी 3. कल्पेश मागे राहिला, दक्ष पुढे गेला. बाई ग्रुपनी चालतच नाही, त्यांना सांगून फायदा नाही, पण नाकावर बुक्की टेंगूल द्यायला पाहिजे. चला चालू आता मस्तपैकी नाश्त्याच्या पॉईंटला पोहोचू, नाश्ता वगैरे करू, बघू नाश्त्याला काय काय.
तर गाईस फायनली आम्ही पोहोचलेलो आमच्या सकाळच्या नाश्त्याच्या पॉइंटवर. आणि हा बघू शकता प्रवेशद्वार. या मंदिरामध्ये आम्ही इकडे थांबणार आहे आता एक तास. मग नाश्ता वगैरे करू आणि मस्तपैकी निघू जेवणाच्या दिशे, म्हणजेच आपल्या पदयात्रेच्या दिशे. चला या जाऊया मंदिरात आणि दर्शन घेऊया. बघू शकता असा कसला मंदिर मोठा रे बाबा. पोरा पोचल्या ना पहिलेच, तांगऱ्या पालटी झाल्या. का रे तू पुरं पुरं पला तर या. आता आम्ही पण असं झोपता म्हणजे आपला पाय उतरल खाली पालखीच्या पायावर. जय श्रीराम. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. जय श्री कृष्ण. नारळ
दाखव आता.
या घे ना बस का, त्यांना बी दाखवतो. ओम साईराम. आपल्या गावाचे
वापस कुठे टाकणार आहे?
Shubham Shelar, Shubham Shelar. ओम साई.
के उलटाया
कसं हे घ्यायचं पहिले. ओम साईराम. त्यारारार सगळ्यांना भेटल्या, मला पण भेटली टोपी. मेरा घर कसं वाटतं, कसं वाटतं बाबू?
हिरो.
ओ काही सकाळ सकाळी एक लोचा झालेला आहे. बर्थडे बॉयचे 1000 रुपये पडलेत. भाईला सांगला याजन बॅगेन ठेव, यान ठेव, यो याजन ठेव, तरी किशान ठेवलं ना त्यान वर्ष रुमाल. कल्पेश पार्टी द्या आता.
हे जाताना शोधित जा रे.
<laughs> आता ज्याला 1000 रुपये भेटते त्याची चांदी. जाऊ दे.
बर्थडेच्या दिवशी समज दान बर्थडेच्या दिवशी समज दान केली ते.
ए वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बर्थडेच्या दिवशी तुझ्याकडून दान झालं, नकलत दान झालं ते. <laughs> हजारचा पटका भाई, 4 आण्याची कोंबडी ना 12 आण्याचा मसाला. अरे मग तुला मी तुला बोललो तरी यान ठेव. एकच नाही माझा, एकच नाही.
बॅगेन ठेवायचं ना पैसे.
अरे बॅगेन काल नाही ठेवलेलं पैसे, बॅग बी गायब रच्चे. शाला करा यार भाई.
डेंजर रे.
रात्री याला बोललो सगळं पैसे ठेव स्वतःजवळ.
अरे हो ना, मग चला ना.
थांब ना, मी सांगता गाईजला सगळे पैसे स्वतःजवळ ठेव.
कायला गोंगाट कायला घालतो बा?
काय केलं भाईनी, बॅगेत टाकलं 1000 रुपये बॅगेत टाकलं आणि बॅग रात्री गायब, भेटतच नव्हती आम्हाला.
का गोंगाट घालतो सगळं बेकार.
मी शोधली कशी बिशी तेव्हा भेटली. असं करत नको जाऊ तू.
टाकली या 10 रुपये प्लेट. दक्ष.
आता जेतच
यो यो आमचा ब्लॉगर, सायलेंट ब्लॉगर आहे का? काय बोलतो काही कळत बी नाही. चला, आता मी पहिले घेतो आणि मस्त खातो. तुमचा सकाळचा नाश्ता बघू शकता, इडली आणि इडली. या मस्त करायला तुम्ही पण खावा, तुम्ही पण नाश्ता करत जा रोज रोज, स्वस्त तंदुरुस्त राहत जाल. मी बी खाता आता मस्तपैकी. चला या. हाय गाईस, अरे अरे अरे, सो फायनली आम्ही नाश्ता वगैरे केला. केला ना नाश्ता? किती केला? इडल्या किती?
बस साईडला.
6. जरा कमी झाल्या, अजून 4-5 घ्यायचे होते ना.
इच्छा होती.
जरा चार मरे चार खाल्या असता जरा 10चा रन रेट तुटला असता. तो पालखी वगैरे निघली आपली. नाश्ता वगैरे मस्तपैकी झालाय. इडल्या. आता चालल्या, चालत चालत चालल्या पायी, मी शिर्डीला येत साई. ओ, सिंगर बनायला लागला, सिंगर होऊ शकतो.
ऑलरेडी सिंगर आहेस तू.
या इंडियन आयडल मध्ये जाऊ, फॉर्म भरू. दक्ष जा फॉर्म भर माझा.
फॉर्म भरायचा काय तुला? तो हे आला होता ना.
काय?
हा.
काय आला?
समोरून कॉल आला होता ना इंडियन आयडल.
समोर हा तुम्ही गेलो ना, बोला मी नाही ऑडिशन बिडिशन.
चालू पाहिजे ना तू.
जाऊ दे, तेवढा टाइम कोण पण. गाईस, फायनली पोहोचलो आम्ही. दुपारचा पहिला आमचा स्टॉप जेवणाचा, तिकडे पोहोचलोय. आणि कल्पेश लुंगीवाला बाबा झालेला आहे. कल्प्या
हा तेवढे कोण
दुसरं मंडळ पण आलेलं आहे आपल्या इकडे ये साईडला आहे ना.
म्हणजे असं यांचा.
सगळी अंग धावतात रे.
ए थांब पहिले आपली बघ कुठं.
हो, हे आपला स्टॉप आहे, इकडे जाऊया आपण. आणि सगळ्यांच्या टांगा पलटी झाल्या. ए चपला करू दे बाबा. बाबा ये बा रामदेव बाबा. जेवायला संपलेला आहे आणि आता दक्ष ब्लॉगिंग करेल. भाऊ दक्ष, कर लवकर. आता जेवायला काय काय बघा. मसाल्याची डाल, सॉरी मसाला नाही नाही, ही डाल डाल मसाला डाल आहे ना.
खरं असतं. मुगाची भाजी पण आहे आणि सलाड, भाकर, चटणी आहे.
सलाड, पापड, चटणी, नारळाची चटणी आहे.
अजून बलब जंबल, बलब जंबल दाखव ना, जलब बलम दाखव ना, जलब बलम, जलब बलम बघा यो गाईस. मला आता आठवलं की मी ब्लॉग नाही चालू केला. दाबून जेवायचं. भाईचा 1000 रुपये पडलेत, आता तो 1000 रुपये जेवण वसूल करील.
ते भैयाला ना काय कॉमेडी त्यांच्या भैयाची.
तर गाईस फायनली निघलो आम्ही. बघू शकता पूर्ण चकाचक झाल्या मी, एकदम साबण बिबन लावाय की निघलो आता. एक हे केला, काय बोलला, हातपाय धुवलं आणि निघलो. भाई ओ दगड मारला, दगड दाखव इकडे तोंड तुझा.
टाकले टाकायला.
झोपलेलो मी, झोपेन फायरिंग माझ्यावर.
मिनी गेलती, मिनी गेलती साल्या दक्षनी वरलेले ना,
भाई याच्या मी एकच मारला, एकच. थांब रे, थांब रे, थांब, सांगू दे मला ऑडियन्सला.
काही नको सांगू.
ऑडियन्सला मोबाईल मध्ये बघवला, असं घेतला दगड, यांनीच मरलेला, अलगद फेकला, टम दिशेने
दगड तर मारलं, गोली तर नाही मारली ना.
टाकली आणि भरला. गाईज आता आम्ही बोरा घेता काहीतरी. तो घ्यायचा पेरू ना.
हे कैसे आहे रे?
ये कैसा क्या यार, उधर तो 60 रुपये किलो था.
ये कैसा?
टमाटर, टमाटर अरे ते कमी येतील रास, त्यांना पोट बी नाही भरायचं. ये भारी आहे. ए टोपी भरली. Thank you, thank you. का घेता?
बोरा जे एक काम ए, जिसमें से दो बोर निकाल के इसको एक पेरू दे दे और बाकी सब बोर दे दे.
किती घेता? अर्धा किलो घे.
5 किलो.
आधा किलो दे.
हे अर्धा किलो घेता नाही, हे निवडून घेता. गाईस फायनली घेतली आम्ही. दाखव किती बोरा घेतली. आवडी घेतली अर्धा किलो ज्या बना त्याने कर टकलेली
साल्याने फाटलेली दिली. जा ते चेंज करून जा, जा जा आता जा,
जा जा.
एक्स्ट्रा.
आता जा.
ए ये चल, चालेल चल. ती
अरे जा जा, नाही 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 होता नाही, जा. नाही घेतलं बघ चायला पैसे
फाटलेली नोट चेंज करायला गेले. मगाशी बी घेतली आम्ही बोरा, मस्त लागली म्हणून आता अजून जास्त घेतली. आता अर्धा किलो घेतली, मगाशी 20 रुपयाचीच घेतलेली.
पसंदली मोठानली बोरा.
दे रे एक बाईट.
हो कसला एवढं सफरचंद बारका.
यो बघ पिकलेला, यो बघा पिकलेला. अरे अरे अरे
अरे बाई घे
थांब 2 मिनिटं याला.
एक नंबर गोड.
अरे चल, तू एकटा एकटा चालते हे बघ.
बोरा बोरा.
हावेन उरशी लागा.
ये ना.
चला गाईस, फायनली आमच्याकडे लाचच्या झेंड्याची सत्ता आलेली आहे बाई. <laughs> आता झेंडा आमच्या हातान. सुसाटला जायचा का सगळ्यांना कव्हर करायचा. ह्यो माणूस जाम स्लो चालतं म्हणून याच्या हातान आम्ही झेंडा दिले.
एकदम लिमिटेड टेन्शन.
आणि तो कल्प्या गेलता जरा बाथरूमला म्हणून. आता चाललो सुसाटला, एकदम डायरेक्ट सुसाट, थांबणारच नाही आता आम्ही बाई. मी मागच्या वर्षीच जाईल तो, पण कव्वाच लाचच्या झेंड्यावर नाही राहिलो बाई. या वर्षी पहिल्याच दिवशी, सॉरी दुसऱ्याच दिवशी झेंडा, लाचचा झेंडा आला बघा. चला जाऊ आता सुसाटला. साना नाना पिरिरी तारा. बघा सगळी चहा पियाला बसल्या इकडं, तर आपण बी चहा पिऊन घेऊ. चला संध्याकाळ झालेली आहे आणि चहा पिऊन घेऊया मस्तपैकी. बघा रोडच्या किनारीलाच बसलो चहा प्यायला. चहा और चाय सोबत पार्ले जी बिस्किट, काला चहा, काला हुए तो क्या हुए दिल वाले, it's my favourite biscuit Parle G, Parle G. बघू दे कुत्र्यानं टाकता या नाही बाई, याला एवढा टाकला तर यो खात तो नाही का.
नका धरा दोन्ही नको धर.
हे यावर्षी कुत्रा आला ना आपल्याला, जॉईन नाही झाला
ए राम
या वर्षी ओले श्वान श्वान. पण मागच्या वर्षी गंधारी आयुष्यात झालता, या वर्षी नाही झाला जॉईन.
सध्या पारला
येईल ना हे दोघांशी एक. ओ काय सीन येतं कल्प्या, पाठीमागचा बॅकग्राऊंड लय भारी येतं.
विठ्ठल कमायचा
सो गाईस फायनली पोचलोय आम्ही आमच्या लोकेशनमध्ये, जो रात्रीचा आमचा स्टे होणार आहे.
इथे कोण नाही या कीर्तन वाटतं. अरे
इकडं पण साईबाबाचं नाही, विठ्ठलाचं मंदिर आहे. आणि आता जो आम्ही स्टे करणार आहोत ना तो
योगा लुंगी बोलली
<laughs> यो बघा बाबा बाबा झाले दुपारच्या. आता यो मंदिर आहे ना आतमध्ये, जिथं आम्ही थांबणार आहोत तिथं आतमध्ये तुम्हाला काय असं काहीतरी वेगळंच बघायला भेटेल. तर चला दाखवतो, मागच्या वर्षी पण दाखवलेला, पण यावर्षी कशी पब्लिक पण नवीन नवीन असेल ना आपली, सो सगळ्यांना दाखवतो.
सगळे गाड्याला निघलं
आणि प्यायला बघा काय आहे, सूप आहे सूप. आता आम्हाला आमचा नाश्ता बघा काय, गरम गरम सूप.
पडला मोबाईल मला फोन या.
सगळी पियाला बसले ना. सूप संपला वाटतं सूप. यो बघा सूप. ओम साईराम. का हे जे द्या जरासा दोन थेंब टाका जिंदगी के दो बूंद जिंदगी के. गाईज ऑलरेडी आपली मंडळी आजूबाजूची आमच्या इकडची सर्व मंडळी ऑलरेडी पोचलेली आहेत सगळी. नानासा मस्त लागतं, आम्ही टेस्ट नाही केला अजून. सो या जा ना घेऊन ये. ती साईडला पालखी आहे आणि आजचा आमचा हॉल असणार आहे. अजून तुम्हाला आजूबाजूचं लोकेशन दाखवतो आम्ही. यावर हॉल कडक क पवन नाही माहिती आम्हाला. माग माग फोन कर ना मा.
नाही रे.
नाही नाही, डबल सरळ कुठं तरी जायचं बोलतं क. साईनाथ महाराज की. तर गाईज, जिथं आम्ही स्टेसाठी थांबलोय आज, तिथलं लोकेशन बघा, एकदम सुंदर आहे. सापेमध्ये थांबलोय आम्ही, सापे नाही सॉरी, वापेमध्ये थांबलोय. आणि बघा इथं काम चालू आहे सध्या. वरती बघा आरसे वगैरे लावायला घेतले, काचेचं काम चालू आहे वरती. इकडं या साईडला नंदी आहे आणि एक शंकराचं मंदिर देखील आहे. एक नंबर सुंदर. मग अशी व्हिडिओ करता करता याला टोकरलो मी बाबा. खाली शंख वगैरे काढले. मंदिर पण एक नंबर आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आता ह्यो झाला एक शंकराचा मंदिर, दुसरा बी दाखवता या. दारात आलाय साई मन भिक्षा. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट हे बघू शकता, इकडे काय कुंड आहे बाई, अंग धुवासाठी कुंड. हे बघा कुंड, एक नंबर कुंड आहे. कुंड का अंग धुवाचं आहे सकाळ सकाळी थंडा पाण्याने. आणि अजून या साईडला एक मंदिर आहे, तो बी दाखवतो या. चला एकाच व्हिडिओमध्ये वन टेक मध्ये क्लिअर करून टाकू आपण. मस्त असं लोकेशन आहे, एक नंबर. ते साईडला आपला ये राहण्याची सोय आहे आणि या साईडला नंदीचा मूर्ती आहे आणि इकडून असं डायरेक्ट परत शंकराची पिंड आतमध्ये पण एक नंबर मंदिर. आणि इकडून डायरेक्ट बाजूला नदी आहे. इथं काही दिसे नाही कालो का? सही सही, लय भारी आहे, एक नंबर. मागच्या वर्षी बी लय इथं थांबलेलो, लय भारी वाटलं. या वर्षी बी मस्त. चला आता जेवण घेऊ. काही जे कल्पेचं नशीब बघा काय भारी आहे. शिर्डीच्या पदयात्रेला त्याचे बर्थडे आले, येत नव्हता, फायनली आलाय. आणि cake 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 YouTube Kalpesh Bane यांचा वाढदिवस.
Kalpesh Bane, प्रशांत म्हात्रे या दोघा साई भक्तांचा आज वाढदिवस इथे साजरा होत आहे.
कोणचा दुसरा कोण?
शिर्डीकडे पालखी जात असताना या दोन साई भक्तांचा वाढदिवस आहे.
एक चालकरी एक शिवेकरी,
<laughs>
वाढदिवस.
एक चालकरी एक शिवेकरी.
चला चला या. ओम साईराम.
हॅलो, एक टालकरी आणि एक सेवेकरी आज दोघांचे वाढदिवस आहेत, तर त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद बोल रे.
धन्यवाद.
ला ओम साईराम. हा ये तुझे रे, तुमचा रे बाबा, जा तुमचा. आम्हाला कंडत मोरया की जय. जय साई, जय Sai. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kalpeya, happy birthday to you. तुम जियो.
Happy birthday to you, happy birthday to you Polar.
Polar. तर गाईस फायनली आता जेवण आलेलं आहे आजचा. आणि जेवण तर ना सातत्याने ना चांगलाच असतो, म्हणजे रोजचा रोजचा. बघा आजचं काय नवीन आहे. भाकर, ही बुंदीचा लाडू, बुंदी नाही सॉरी, कसला बोलताना रे याला माहिती का?
नाही.
आईला याचं नाव नाही माहिती.
चटणी.
चटणी आहे, यो फ्लावरची भाजी, वाटाण्याची भाजी, चण्याची भाजी, पापड, दाल भात, लोणचा नाही.
फुलावर.
ठीक आहे, का वांदा नाही, एक नंबर कडक. जेवून घेऊया मस्तपैकी. चला या. गाईस पाय जाम दुखतान, बघू हे बाम बिम मारता आता.
लवकर लवकर.
बर्थडे बॉय, बर्थडे बॉय ताणले आज जाम, लय खतरनाक. अजून वरचा आता उद्या पण जास्त पळाचा चालाचा, म्हणजे सगळं आता इकडं लावता, इथं लावता, इथं लावता क
पायदा दुखत वाटत सुजले वाटत नाही, सुजले सुजले वाटत नाही, सुजले. दुखत नाही माझ्या, बघ, नाही दुखत.
यो.
नाही, हा नाही सुजली, नाही दुखत.
नाही रे, सुजला नाही, दुखतं हे इकडे इकडं चालून चालून दुखतं ना, कारण आखा अंगाचा रक्त आपला पायान उतरतं.
हा, ते तर दुखतच रे, तो नॉर्मल आहे, तो नॉर्मल ज्या लाखा.
चला आपण ब्लॉगला पण एंड करू. सगळी झोपल्यान बघा इकडं.
ते दोघं
हे बघा धाराडूर पंढरपूर, ती दोघं बघा तिकडं चार्जिंगला लावले फोन, तिकडं थांबलं.
ते दोघांना नको.
आता आपण पण झोपूया, भेटूया उद्या. जय साईराम, ओम साईराम, good night, love you, tata.